स्मार्ट अहमदनगर न्यूज लहान मुलीवर अत्याचार करणाऱ्या लिंगपिसाड गुन्हेगारांचं गुप्तांगण छाटा भीम आर्मीचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेखची शासनाकडे मागणी जत तालुका करजगी येथील चार वर्षीय लहान बालिकेवर अत्याचार करून निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमाचे गुप्तांगण छाटून टाकावे किंवा लवकरात लवकर जलद गतीने न्यायालयात खटला चालवून फाशी शिक्षा द्यावी व मयत मुलीच्या घरच्यांना शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी शासनाकडे भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जमीर शेख यांनी मिरज प्रांताद्वारे मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे वरील घटनेचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे गुन्हेगारावर कठोर कारवाई करावी जेणेकरून भविष्यामध्ये असले माणुसकीला काळिंबा फासणारे कृत्य करताना गुन्हेगार स्वप्नातही विचार करणार नाही अशा पद्धतीने शासनाने कडक कायदे करावे तसेच शासनाने गुन्हेगारांना तातडीची वाशीची शिक्षा तरतूद करण्यात यावी किंवा गुप्तांगण चाटण्याची तरतूद करावी व शासनातर्फे उज्ज उज्ज्वल निकम या वकिलांची नियुक्ती करावी असे निवेदन देताना भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख म्हणाले यावेळी भीम आर्मीचे कार्यकर्ते देखील यावेळी उपस्थित होते सांगली जिल्ह्यामधील चार अत्याचार करून निघून हत्या करण्यात आली त्याचा सर्वप्रथम भीम खटला चालून त्याला फाशी शिक्षा द्यावी अशा मी मागणी करतो आणि अशा प्रसार लोकांचे लिंग कापून टाकावे गुप्तांकन का कापून टाकावे किंवा यांना जनतेच्या हवाली हवाली करावे जनतेच्या जनतेमध्ये यांचा फैसला जगेपर हो जाईंगा अशा लोकांना त्वरित फाशी देऊन एका शासनाने असा निर्णय घ्यावा की असं असे लोकांना गुप्तांकन कापून टाकावे आणि यांना फाशी द्यावी जेणेकरून असं लिंक प्रसार लोकांचे धाडच होणार नाही असल्या चुमुकल्या पालिकेवरती असा अत्याचार ता ता करायचा ता. याच्यावरती त्वरित कारवाई करावी अशी आम्ही मागणी करतो भीएमआरमी तर्फे नाहीतर आर्मी संविधान बल रक्षक बलाच्या वतीनं संपूर्ण जिल्हाभर जनआंदोलन उभारण्यात येईल एवढंच मी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम जय संविधान जय श्री